नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. MCCIच्या IT डिपार्टमेंटचे, त्या विभागाचे दीनानाथ खोलकर सर आहेत. सर, ITमध्ये तर खूप चर्चा होती, आज बऱ्याच अर्थमंत्र्यांनी त्याचाही उल्लेख केला.
जे काही प्रोव्हिजन केलेले आहेत या बजेटमध्ये, दोन तीन गोष्टी मेन आहेत इम्पॉर्टंट सगळ्यात जास्त. म्हणजे एकतर AIवरती फोकस आहे आणि त्याच्या रिलेटेड इन्व्हेस्टमेंट्स या IITsमध्ये करायचा त्यांनी प्लॅन केलेला आहे, ते एक फारच चांगली बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अटल टिंकरिंग लॅब्स ह्या इनोव्हेशनला खूप जोर देतात, त्यामुळे त्यांना इन्व्हेस्टमेंट्स करणं फार गरजेचं आहे आणि आज साधारण 50,000 स्कूल्समध्ये हे इन्व्हेस्टमेंट्स करणार आहेत, त्याची फार चांगली बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे GCCs म्हणजे ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स जे आहेत त्यांचं बऱ्यापैकी ग्रोथ होत आहे आणि ITमध्ये बऱ्यापैकी जॉब्स GCCs create करत आहेत. तर त्यांच्यासाठी जी पॉलिसी किंवा फ्रेमवर्क जे पाहिजे ते ॲट अ सेंटर लेवलला त्यांनी जे केलेलं आहे, त्याच्यामुळे काय होईल की प्रत्येक स्टेटला आपल्या स्टेटसाठी काय GCC provisions करावे लागतील ते पण करायचं त्यांना गायडन्स मिळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं फार चांगलं होणार आहे. आणि त्याच्यानंतर काही डीप टेक ज्या एरियाज आहेत त्याच्यासाठी पण फंड्स क्रिएट करायचे प्लॅन केलेलं आहे बजेटमध्ये.
पण AIची जगभरात चर्चा सुरू आहे, विशेषतः LLM मॉडेलबद्दल खूप बोललं जातं.
हो, बरोबर.
तुम्हाला दिसलं बजेटमध्ये?
हो, सो आता AIवरती बऱ्यापैकी AICT for example त्यांनी फोकस केलेला आहे आणि कमिटीज फॉर्म केलेल्या आहे. मी स्वतः त्या कमिटीचा मेंबर आहे की प्रत्येक ज्या की इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे काय काय लॅब्स किंवा ज्या काही सेंटर ऑफ एक्सलन्स क्रिएट करायचे आहेत त्याचे रेकमेंडेशन्स करण्यासाठी कमिटी फॉर्म केलेली आहे.
गुड.
आणि त्याच्यातनं हे जे काही इन्व्हेस्टमेंट्स जे आयडेंटिफाय केलेले आहे, AICTने "This is the year of AI" असं अनाऊन्सही केलेलं आहे.
राईट.
तर त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला असं बघावं लागेल की इंडियासाठी काय गरज आहे हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आपल्या डेव्हलपमेंटसाठी आणि आपल्या ग्रोथसाठी काय आपल्याला करायचं आहे ते फोकस ठेवणं फार गरजेचं आहे.
राईट. ॲग्रिकल्चरबद्दल बरंच बोललं गेलं, म्हणजे आता कालचा इकॉनॉमिक सर्वे आला, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचा जो ग्रोथ आहे तो पॉझिटिव्ह दिसला आपल्याला. ॲग्री प्लस IT असं काही कॉम्बिनेशन बजेटमध्ये तुम्हाला दिसलं?
असं स्पेसिफिकली काय असं कॉम्बिनेशन असं दिसलेलं नाही आहे, पण जे काही आपण टिंकरिंग लॅब्स म्हणतो ना, तर ज्या लेवलला स्केलअप केलेलं आहे, म्हणजे त्याच्याने काय फायदा होईल की तुम्ही जर 50,000 स्कूल्स जर पाहिले तुम्ही सगळीकडे, तर ते प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक छोट्या शहरामध्ये असेल आणि त्याच्याने काय होईल की इनोव्हेशन जे आहे ते ग्रासरूटला क्रिएट होईल.
राईट.
हा एक फार मोठा हे आहे.
Right.
आणि आपली जी काही इकॉनॉमी आहे ॲग्रिकल्चरवरती फार डिपेंडंट असल्यामुळे आणि प्रत्येक रिजनचं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट रिक्वायरमेंट्स वेगळे असल्यामुळे त्या त्या टिंकरिंग लॅब्समध्ये काय काय करता येईल हे फार आवश्यक आहे. त्यामुळे हा जो इन्क्लुझिव्ह बजेट जो क्रिएट केलेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक रिजनसाठी आपण इन्व्हेस्टमेंट करून त्यांच्यासाठी प्रॉब्लेम्स ज्या असतील त्या सॉल्व्ह करण्यासाठी ते इनोव्हेशन्स करतील, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
Right. Right. राईट. एक शेवटचा प्रश्न, जरी आपण IT सेक्टरच्या दृष्टीनं बरंच बोललो असलो तरी खास करून ग्रामीण भागातली जी डिमांड होती ती कमी होत होती, आता ती अर्बनकडेही आली होती आणि त्यामुळे एकूणच मार्केटमध्ये नकारात्मक वातावरण होतं. एक असं म्हटलं जातं की हे सायक्लिकल आहे, काय म्हणत होते की हे सिस्टमॅटिकच आहे, त्याच्यात खूप चेंजेस करणं गरजेचं वगैरे. हा जो टॅक्स रिफॉर्म आहे आणि ओव्हरऑल जे बजेट आलेलं आहे त्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
सी, मेन म्हणजे फोकस जो दिलेला आहे त्यांनी टियर 2 आणि टियर 3 सिटीजवरती, तो फार एक इम्पॉर्टंट फोकस आहे. कारण जेपर्यंत आपले ज्या छोट्या सिटीज किंवा छोट्या टाउन्स आहेत त्यांच्यावरती फोकस येत नाही, तेपर्यंत आपल्या टॅलेंटला ऑपॉर्च्युनिटीज मिळणार नाहीत आणि तो फोकस एक दिलेला आहे बजेटच्या थ्रू. इवन जो GCCचा जो गाईडलाईन जो केलेला आहे त्याच्यावरती टियर 2 सिटीजवरती फार मोठा फोकस दिलेला आहे आणि त्यामुळे जे जॉब क्रिएशन होणार आहेत ते जिथे मुलं टॅलेंट डेव्हलप होत आहे तिकडे जवळपास काही ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करणे हे फार महत्त्वाचं आहे.
राईट. 10पैकी किती गुण देऊया?
8 देऊ.
8 देऊया. 2 नाही दिले तरी <laughs> बरंच ऑप्टिमिस्टिक दिसतंय आणि वातावरण सकारात्मक आहे, कारण आता त्याचा शेअर बाजार आणि निफ्टीवरती कसा परिणाम झाला तेही आपल्याला दिसेलच. माझी सहकारी रेवती इंगवेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.